सन्मान्य वनखंडेजी नीता केळकर मॅडम गौरवजी नाय नायकवडे पृथ्वीराज नाईक सुनीत ताई मोरे ज्योतिताई दांडेकर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित रक्तदान करणारे सर्व रक्तवीर बंधू आणि बघिणीन आज हा कार्यक्रम साजरा होत असताना या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी भिडे गुरुजी या ठिकाणी आलेले आहेत याचा अर्थ आपला कार्यक्रम यशस्वी झालेला <णगा> आहे आताच मला गुरुजींनी काना तसं सा सांगितलं की अतिशय योग्य आणि उपयुक्त कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातन चंद्रहारच्या नेतृत्वाखाली होतोय दोन महिन्यापूर्वी चंद्रहारचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आणि दोन महिन्यानंतर पहिली चंद्रहारची मागणी देशासाठी जी होती ती माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केली त्याच्यामुळे शिवसैनिकाची विधायक मागणी एकनाथ शिंदेसाहेब मान्य करतात हे आज अख्ख्या देशानं बघितलेलं आहे आणि जो इतिहास चंद्रहारनं सांगितलं की देशातली ही पहिली महारतदान यात्रा आहे मला तर असं वाटतं की देशात कशाला जगाच्या पातीवर असा प्रयत्न झाला नसेल की हजारो किलोमीटर लांब असताना देखील मी देशाच्या प्रती राष्ट्रभक्तीप्रती काहीतरी देणं लागतो या भावनेतून एका जिल्ह्यात एक हजार आजाद हो हो जगातलं पहिलं उदाहरण आहे आणि म्हणून चंद्रारच्या कल्पकतेला मी दाद देतो कि पदा लोका की ज्या दिवशी प्रवेश झाला लोक महामंडळ मागतात लोक पद मागतात लोक आमदारकी मागतात त्यांनी तर स्वतः खासदारकी लढवली असते लढवलेली असल्यामुळं ते, ते खासदारकी देखील मागू शकले असते पण प्रवेश झाल्यानंतर पहिल्या बैठकीत काय मागितलं तर, तर माझ्या सैनिकांसाठी मला रक्तदान करायचं आहे आणि मी डबल केसरी जरी असलो डबल हिंद केसरी जरी, जरी असलो तरी देशाप्रतीचं माझं प्रेम ते मला व्यक्त करताना फक्त भाषणातन किंवा लिखाणातनं करायचं नाही तर मला जम्मूला जाऊन माझ्या सहकाऱ्यांच्या तर्फे तिथं रक्तदान करायचं आहे आणि ते सहकार्य शिवसेनेनं करावं अशी मागणी करणारा पहिला शिवसैनिक हा चंद्रहार पाटील ज्यावेळी चंद्रहारला भेटतो त्यावेळी मी विचार करतो की माझी बॉडी अशी कधी होणार आहे आता मी देखील या यात्रेच्या नंतर खुराक बिराक खायला सुरुवात करणार आहे पण पर परवा मी त्याला विचारलं बाबा अशी बॉडी कधी म्हणते त्याने मला एक व्हिडिओ दाखवला त्याच्या व्यायामाचा म्हटलं ही कल्पना नाही ना केलेली बरी हे आपल्याला काही झेपणार नाही आणि उगाच आपण नको ते काय करून आपलं अंग मोडून घेणं तंगड्या मोडून घेणं काही उचित नाही म्हणून तुम्ही नादच सुरू दिला पण याच्या मागे तुमचे कष्ट आहेत पेलवान बनायला देखील कष्ट लागतात आम्ही चर्चा केली की बाबा सगळ्या पेलवानांचे कान असे का असतात आम्हाला असं माहिती आहे कोकणातल्या लोकांना की इथं काहीतरी सुपारी ठेवतात आणि जो गुरुजी असतो तो इथं मारतो मग कान असा बनतो चंद्रार म्हटलं असं परत कुठं सांगत जाऊ नका हे कोणतरी काहीतरी तुम्हाला सांगता आणि तुम्ही ऐकता त्याच्यासाठी कधीतरी चार पाच दिवस आखाड्यामध्ये या तो कान तसा का होतो हे चार पाच दिवस तुम्ही कुस्ती बघितल्यानंतर आखाडा बघितल्यानंतर तुम्हाला कळू शकेल आणि मग नंतर अजून कुतुवालानं विचारलं असं आखाड्यात काय बनतं तर म्हणाले एका कुस्तीत किंवा शंभर वेळा आम्ही एखाद्याचं कानपाट फोडतो म्हणजे आमच्या भाषेत कोकणाच्या भाषेत म्हणजे कानावर आम्ही प्रहार करतो आणि तो कानावर प्रहार सारखा सारखा झाल्यामुळं ती सवय कानाला होते आणि तो कान घट्ट होतो हे मला आठ पंधरा दिवसापूर्वी कळलं तो आम्ही सुपारी घेऊनच बसलो होतो सुपारी म्हणजे चांगल्या अर्थानं म्हटलं आणि म्हणून मला असं वाटतं की तुमची मेहनत आहे नुसतं पेलवान बनायला नुसतं खुराक खाल्ला तुम्हाला जे काय पाहिजे ते अन्न खाल्लं म्हणजे तुमची शरीर जास्ती बनत नाही तर त्याच्या मागे कष्ट आहे आणि कष्ट करत असताना ते कष्ट करण्याची ताकद असावी म्हणून या बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही अनुभवत असतात हो आज एकनाथ शिंदे साहेबांना देखील आपण सगळ्यांनी मिळून धन्यवाद दिले पाहिजे एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून ज्यावेळी ही संकल्पना चंद्रहार पाटील साहेबांनी मांडली त्यावेळी साहेबांनी विचारलं ही विचार खरी तर संकल्पना थोडी वेगळी होती चंद्रहार पाटलांनी सांगितलं होतं की आपण दिल्लीच्या तख्तावर जाऊन रक्तदान करायचं साहेबांनी दुसऱ्या सेकंदाला सांगितलं की दिल्लीला जाऊन रक्तदान करण्यापेक्षा आणि त्याची पब्लिसिटी आणि जाहिरात करण्यापेक्षा आपण काश्मीरला जाऊया सीमेवर जे सैनिक आपल्यासाठी अवरात्र मेहनत करतायत त्यांच्या जीवावर आपण सुखाची जी झोप घेतोय त्या सैनिकांसाठी बॉर्डरवर जाऊन रक्त रक्तदान करू आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम तुम्ही आखा आणि नुसता कार्यक्रम आखा म्हणून सांगितलं नाही तर मी देखील त्या सीमेवर आल्यानंतर रक्तदान करणार आहे आणि म्हणून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यापेक्षा या कार्यक्रमात येऊन रक्तदान करणं ही माझी राष्ट्रभक्ती आहे असं सांगून स्वतः एकनाथ शिंदे साहेब देखील या कार्यक्रमाला दहा तारखेला उपस्थित राहणार आहेत अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत सांगलीकर आज पहिला जिल्हा असा ठरला आहे की देशामध्ये की जो जम्मूला जाऊन काश्मीरला जाऊन आणि श्रीनगरला जाऊन रक्तदान करणार आहे सांगली जिल्ह्याला हा अतिशय ऐतिहासिक पांडा बिडे गुरुजींच्या समोर पाडलेला आहे मला सगळ्या तरुणांना एक विनंती करायची आहे जे मी आवर्जून प्रत्येक भाषणामध्ये करतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण सगळी मंडळी पेलवान आहात आपण सगळी मंडळी तरुण आहात तर आपल्या जिल्ह्याला अंमली पदार्थ मुक्त करण्याची मोहीम देखील आपण हातामध्ये घेतली पाहिजे आणि त्याचा संकल्प केला पाहिजे आमची जी ताकद आहे ही भविष्यामध्ये सांगली जिल्ह्यातली अंमली पदार्थ मुक्त करून दाखवेल अशा पद्धतीचा शब्द आणि संकल्प आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे कारण आज जे आपण ऐकतो जे आपण टी बघतो हे भावी पिढीसाठी योग्य आहे की अयोग्य आहे मला माहीत नाही पण काही सातवी आठवीतल्या मुलांच्या दफ्तरामध्ये देखील आता ई सिगरेट मिळायला लागलेला आहे गांजा मिळायला लागलेला आहे ते एमडी फिमडी एम काहीतरी असतं ते मिळायला लागलेलं ला आहे आणि म्हणून चंद्रहारजी या यात्रेनंतर अजून एक आपण संकल्प करू नाशिक सांगलीमधनं की भविष्यामध्ये हा सांगली जिल्हा पोलिसांच्या सहकार्यानं अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी या सांगली जिल्ह्यातले सगळे पैलवान हे पुढाकार घेतील आणि देशाला आदर्श निर्माण करतील पेलवानांच्या ताकदीवर आणि पोलिसांच्या ताकदीवर आज सांगली जिल्हा अंमली पदार्थ मुक्त झाला आणि निसर्गाचं देखील तुम्हाला वरदान आहे आज बघा कार्यक्रम सुरू झाला तुम्ही भाषणाला इथे उभं राहिला आणि पावसानं सुरुवात केली मी याचा अर्थ असा घेतो या कार्यक्रमाला निसर्गानं देखील आशीर्वाद दिलेला आहे की तुम्ही करताय ते योग्य करताय देश करताय राष्ट्रप्रेमापोटी करताय आणि जो माणूस जी व्यक्ती जी तरुणाई राष्ट्रभक्तीसाठी काहीतरी काम करते त्याला निसर्गाचा देखील आशीर्वाद असला पाहिजे म्हणून पावसानं देखील सुरुवात केलेली आहे आज रेल्वेनं तुम्ही सगळे जाणार आहात सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील असं मी मानत नाही पण आमच्या परीनं जे जे काही चांगलं करता येईल ते चांगलं करण्याचा प्रामाणिकचा प्रयत्न हा शिवसेना म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे चांगलं झालं तर त्याचं सगळं श्रेय चंद्रहारला द्या आणि जर चुकलं तर त्या चुकीला माफी नाही असं म्हणू नका पण ज्या काही चुका झाल्यात त्या तुमच्या सहकारी उदय सामंतच्या सा सा झाल्यात असं समजा आणि त्या सगळ्या चुका सोडून द्या कारण शेवटी आपण राष्ट्रभक्तीला प्रेरित होऊन काश्मीरला निघालेलो आहे राष्ट्रभक्तीला प्रेरित होऊन आपण जम्मूला निघालेलो आहे आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो जी एकनाथ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वाची आहे ती म्हणजे ज्याचा उल्लेख चंद्र चंद्रहारने इथं केला की कि ज्यावेळी श्रीनगरला जायचा निर्णय झाला त्यावेळी माझ्या तरुणाईला माझ्या तरुणांना पंधरा तास प्रवास करायला लागू नये म्हणून चार्टर फ्लाईट करण्याचा निर्णय देखील एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतला ही खरी देशभक्ती आहे ही खरी राष्ट्रभक्ती आहे शिवसेना पक्ष नक्कीच आहे पण शिवसेना पक्ष जर वाढवायचा असेल तर वंदनीय बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्याचा जो संदेश दिलाय आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के समाजकारण करतो हे दाखवणारा आजचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संपूर्ण यात्रेच्या संयोजन समितीमध्ये काम करत असताना काही अनुभव मला आले ते अनुभव देखील ज्यावेळी तुम्ही परत याल त्यावेळी मी सांगेन आपल्याला माहित आहे की एखादा विद्यार्थी हट्ट करतो एखादा कार्यकर्ता चिवट असतो जळू बघितले की जळू विशालगडला म्हणजे जळू एकदा चिकटली की तुटल्याशिवाय बाहेर निघत नाही ती कार्यकर्त्यामधली चिकाटी मी चंद्रहारकडनं बघितली म्हणजे परवा तर मला पुण्यामध्ये पत्रकार परिषद घ्यायची होती मी कार्यकर्त्यांना काय सांगतोय की एखादा मिशन हातामध्ये घेतलं ते यशस्वी होण्यासाठी कार्यकर्ता काय करू शकतो हे मी स्वतः बघितलेला आहे मी चंद्रहारला सांगितलं की मी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊ शकत नाही एमआयडीसीचा चा वर्धापन दिना तुला जर आवश्यक वाटत असेल तर मुंबईला मी पत्रकार परिषद घेतो एका क्षणाचा अवधी न घालवता मला त्याने सांगितलं की पत्रकार परिषद घेतली पाहिजे मला किती त्रास झाला तरी चालेल माझ्या अगोदर चंद्रहार मुंबईला पोहोचला आणि त्याच्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेतली त्याच्यामुळे चिवट कार्य करता कसा असावा हे देखील मी चंद्रहारकडनं शिकलो पण चंद्रहारचा जसा उपयोग करून घ्यायला पाहिजे तसा कोणी करून घेतला नाही हे दोन महिन्यात माझ्या लक्षात आलेलं आहे एवढा मोठा पहिलवान ज्यांच्या साथीनं काम करत होता त्यांनी तर कुस्ती जिंकायलाच पाहिजे होती पण आज सांगणीकरांच्या साक्षीनं सांगतो की आता जिथं जिथं चंद्रहार कुस्तीला उभं राहील डबल नाही पाचबल नाही दहाबल केसरी बनण्याची जबाबदारी आज आहे आणि मग एखादा चांगल्या कार्यकर्त्याचा उपयोग करून घेण्यापेक्षा त्याचा फक्त वापर करून सोडून देण्यापेक्षा त्याचे सल्ले बरोबर घेऊन त्याचं मार्गदर्शन बरोबर घेऊन तो वयानं किती आहे मोठा आहे की छोटा आहे ते न बघता देशाप्रती जर तू चांगलं काम सांगत असेल तर ते देखील मुख्य नेते स्वीकारतात हे देखील एकनाथ साहेबांनी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून एकच फक्त गोष्ट सांगतो मी पूर्वी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री असताना रात्री साडे अकरा वाजता मला एक फोन आला की इरसारवाडीला दुर्घटना घडली आणि इरसालवाडीला दुर्घटना काय घडली होती तर एका वाडीवर पूर्ण माती पडलेली होती आणि अख्खी वाडीच्या वाडी ही गाडली गेली होती माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे मी स्वतः तिथे गेलेलो होतो तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की कडा चढून जाणं गरजेचं आहे मी रात्री कडा चढायला सुरुवात केलं पाचशे मीटर गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी हा पराक्रम करू शकत नाही मी पुन्हा एकदा खाली आलो साहेबांच्या पूर्ण संपर्कात राहिलो आणि साहेबांना पहाटे पाच वाजता मी सांगितलं की साहेब आता तुम्ही विश्रांती घेणं गरजेचं आहे मी पालकमंत्री आना त्यांनी इथं आहे जे काय आता सामोरं जायचं आहे ते सरकार म्हणून आपण सगळेच सामोरं जाणार आहोत एक तासानंतर चंद्रार मला सिपीचा फोन आला की स्वतः एकनाथ शिंदेसाहेब इंसालवाडीच्या घटनेला भेट देणार आहेत साडेसहाच्या दरम्यान स्वतः एकनाथ शिंदेसाहेब तिथे उपस्थित झाले साडेसहा वाजल्यापासून साडे अकरा वाजेपर्यंत एकनाथ शिंदे ही व्यक्ती खुर्चीवर देखील बसली नाही फोन एनडीआरएफची टीम काय करते पोलीस काय करतायत कर्मचारी काय करतायत त्यांच्या जेवणाची व्यवस्था जिथे ही घटना घडलेली गट आहे त्या कुटुंबांची व्यवस्था आणि साडे अकरा वाजता मला अचानक साहेबांनी सांगितलं की मुंबईला निघालो आणि मुंबईला निघालो म्हणून सांगितल्यानंतर पंधरा मिनिटांना परत साहेबांचा मला फोन आला की खालापूर नावाचं एक पोलीस स्टेशन आहे त्या पोलिस स्टेशनला साहेबांनी मला बोलवलं आणि साहेबांनी मला सांगितलं की मी एकटा हा कडा चढून जाणार आहे पाच किलोमीटरचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं की सगळं ठीक आहे शेवटी आपण देखील स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे आणि प्रकृतीची काळजी घेत असताना तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात हे देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे ते मला सांगताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं मला त्यांनी सांगितलं की ठीक आहे मी खालापूरच्या पोलीस स्टेशनला थांबतो तू बाकी सगळ्यांना चहाला घेऊन एका हॉटेलला जा मी चहाला गेल्यानंतर पंधरा मिनिटात मला निरोप आला की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तो इरालवाडीचा कडा चढायला सुरुवात केली आहे साहेबांबरोबर एक डॉक्टर होता त्याला जाताना त्रास झाला पण एकनाथ शिंदेना त्रास झाला नाही ते पाच किलोमीटरचा चढा चढले तिथं गेले तिथं जे काय करायचं तिथे उपाययोजना केली आणि ते खाली आले खाली आल्यानंतर मी गाडीत बसून त्यांना विचारलं साहेब हट्ट तुम्ही का केला ते जे साहेबांनी मला उत्तर सांगितलं मला असं वाटतं की ते प्रत्येक शिवसैनिकाने स्वतःच्या हृदयामध्ये ठेवलं पाहिजे आणि असं सामाजिक काम केलं पाहिजे की जे एकनाथ शिंदे साहेबांनी इरसालवाडीला करून दाखवलेलं आहे ज्यावेळी साडे अकरा वाजता साहेबांना एक फोन आला तो फोन प्रांत अधिकाऱ्याचा होता इरसालवाडीतना आला होता आणि तिथं साहेबांना सांगण्यात आलं की दोन लहान मुलं आणि आई वडील हे पूर्ण मातीखाली काढले गेलेले आहेत हे ऐकल्यानंतर माननीय एकनाथ शिंदेसाहेब अस्वस्थ झाले त्या मुलांचं नक्की अंतिम काय करायचं हा प्रश्न प्रशासनाच्या समोर होता साहेबांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाच किलोमीटरचा कडा ते चढून गेले त्या दोन्ही मुलांचं त्या आई वडिलांचं अंतिम संस्कार करण्याचं जे काय उद्दिष्ट होतं ते स्वतः साहेबांनी पूर्ण केलं आणि पुन्हा तो कडा उतरून खाली आले आणि साहेब गाडीत बसून मुंबईला निघून गेले हा जो काय संस्कार आहे हा शिवसेनेचा वंदनीय बाळासाहेबांचा संस्कार आहे आणि तो वारसा आपले नेते माननीय ने एकनाथ शिंदेसाहेब पुढे आहेत याचं भान आणि जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे आणि म्हणून पुन्हा एकदा शिंदेसाहेबांच्या वतीनं चंद्रहार तुमचं तुमच्या सगळ्या टीमचं तुमच्या सगळ्या पैलवानांचं रक्तवीरांचं नाव देखील अतिशय छान चा, दिलेलं आहे रक्तदान करतो तो रक्तदाता आजपर्यंत मानला जायचा पण आजपासून सैन्यासाठी रक्तदान करणारा रक्तदाता हा रक्तवीर म्हणून संबोधला जाईल हा देखील एक नवा पैडा निर्णय तुम्ही पाडला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो विडे गुरुजी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल गुरुजींना देखील मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या आशीर्वादानं ही यात्रा शंभर टक्के यशस्वी होईल असा आशावाद व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव